डोंबिवलीमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. अल्पवयीन मुलीवर आशुतोष राजपूतकडून अत्याचार करण्यात आलाय. अत्याचार करून 7.5 लाखाला विक्री देखील केलेली आहे. मुस्कान शेख, तिचा पती आणि 2 ग्राहकांना पोलिसांनी अटक केली आहे. आशुतोष राजपूत फरार आहे. पोलीस सध्या त्याचा शोध घेत आहेत. अत्याचार करून 7.5 लाखाला विकली आणि त्यानंतर पती आणि 2 ग्राहकांना अटक झालेली आहे. आशुतोष राजपूत मात्र फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
फिर्यादी यांनी गुन्ह्याच्या तपासामध्ये आशुतोष राजपूत या त्यांच्या ओळखीच्या व्यक्तीवर संशय व्यक्त केला होता. त्याचा शोध घेतला असता तो फरार होता. तांत्रिक तपासात टिळकनगर पोलिसांनी एक महिला सह तिचा पती व 2 पुरुष गिराईक यांना अटक केलेली आहे. सदर महिलेने पीडित मुलीकडून जबरदस्तीने तिच्या घरात वेश्याव्यवसाय करून घेतलेला आहे. या प्रकरणी आरोपींची दिनांक 26/5/2025 रोजी पावेतो पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे.
आज ज्या पीडित मुलीने माझ्याकडे तक्रार केलेली आहे ती वयाने 15 वर्षाची आहे. ती प्रेग्नेंट केलं, तिला जाऊन तिचं अबॉर्शन केलं, तिच्यावरती एका बाईने एक घाणेरडा धंदा केला तिच्यावरती आणि आज त्या पोरीला आम्ही तिच्या घरातल्यांनी शोधून आणलेलं आहे, पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. जे गिराईक आहेत ते अटकेत आहेत, ती बाईही अटकेत आहेत.